दिनांक 16 जानेवारी रोजी पहाटे 5 वाजता एक मल्लाजन साक्री तालुक्यातल्या गावातनं ट्रॅक्टर आणि रोटावेटर ही शेती अवजारं चोरी झाल्याची तक्रार दाखल झालेली होती. त्या अनुषंगाने पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खलाने, त्यांची टीम तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अमित माळी आणि स्थानिक गुन्हे शाखेची टीम अशी आरोपी यांच्या तपासावर होती. गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित, राहणार सावरट, पोस्ट काळोदा, नवापूर व त्याचा साथीदार प्रभू होड्या गावित, उची शेवडी, राहणार नवापूर या दोघांना संशयावरनं ताब्यात घेतले. विचारपूस केली असता त्यांनी सदर मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांचे झडती घेतली असता त्यांच्याकडे एक पिस्टल व एक जिवंत राऊंड असे मिळून आलेले. सदर गुन्हेगारांकडे अजूनही मुद्देमाल मिळण्याची शक्यता आहे. तसा समांतर तपास सुरू आहे. आरोपींवर यापूर्वीसुद्धा साक्री, निजामपूर, पिंपळनेर, नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील जायखेडा, नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी या ठिकाणी शेती अवजारं, ट्रॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू आहे.